चंद्रकांतने घेतलेल्या गोंधळ घालण्याच्या निर्णयामुळे तिलोत्तमा प्रचंड त्याच्यावर रागावलेली असते आणि उद्याच्या पूजेसाठी ती घरात थांबणार नाही असं तिने ठरवलेले असते. तिच्या या निर्णयावर घरचे प्रचंड नाराज होतात आणि तिला घरातच थांबण्यासाठी विनंती करत असतात. पण तिलोत्तमा मात्र कुणाचंही ऐकायला तयार नसते. त्यावेळेस सावली देखील तिचे हात जोडून विनंती करते की त्यांनी घरी थांबावं आणि पूजेसाठी लक्ष्मीजीचं स्वागत करावं. सारंगही तिला ते थांबवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो. तर इकडे ऐश्वर्याच्या सांगण्यावरून तारा मात्र उद्याच्या पूजेच्या प्रसादामध्ये बिघाड करण्याचा प्रयत्न करत असते, कारण तिला ही पूजा व्यवस्थित होऊ द्यायची नसते. म्हणून ती प्रसादासाठी बनवलेली जी खीर असते त्याच्यामध्ये पाणी टाकून तो बिघडवण्याचा प्रयत्न करत असते. पण हे करत असताना तितक्यातच सावली तिथे येते आणि तारा करत असल्याचा हा प्रकार ती स्वतःच्या डोळ्यानं पाहते आणि ताराला आवाज देते आणि तिला थांबवण्याचा प्रयत्न करते. पाहूयात पुढच्या भागात सावली पुढं काय करते ते.